हे काय मान खूप सुजली आहे. इथं लागलेत ना हे मॅन बाईट, म्हणजे माणूस डंस चावणं, त्याला मॅन बाईट म्हणतात ना, मॅन बाईट. <coughs> सुजलंय, बोट पण जरासं काम करणा. तर कालच्या भांडणाचं काय रिझन आहे असं खूप जण विचारत होते की काहीतरी कारण असेलच की विनाकारण झालंय का. तर तू सांग काय कारण होतं, कोणाचं नाव घेऊ नको, फक्त असंच बोल की त्या माणसानं मी नसल्यावरती काय बोलला ते काय
घाण घाण शिवी.
<coughs> म्हणजे झालेलं असं. मी नव्हतो ना घरी, मग तो माणूस नशेत तिला कसं पण शिवीगाळ करत होता. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा मी घरी आलो, घरी आल्याच्या नंतर रोहन नीट बस, नाहीतर पाय काढ पलीकडे सरक, पाय लांब का तरी कर.
घेत असतो.
<clears throat> मग मी जेव्हा घरी आलो ना तेव्हा त्याला मी विचारत होतो की बाबा काय संबंध म्हणून तो शिवीगाळ केलास, तुझा आम्ही कोण म्हणून तो शिवीगाळ केलास.
ते
डायरेक्ट अंगावर पडले. मग तुम्ही काय म्हणता, तू कमी होता का त्यांना, <clears throat> ते किती होते आणि मी कि आपण किती होतो.
आपण दोघे ते चार पाच.
हम्म. मग त्यातनं त्या जो काही दारू पिऊन दिवसायला शिवीगाळ केलेलं होतं त्या माणसाला मी बोलताना त्यांना माझ्या अंगावरती पडला, मी त्याच्या अंगावरती पडलो. त्यांना माझा टी शर्ट घातलेला पूर्ण फाडून टाकला, असा गच्च पकडला होता. माझ्या गळ्यात एक चांदीची साखळी होती, जी की तुम्हाला पण व्हिडिओत कधीतरी दिसलीच असेल, <clears throat> ती पण तोडून टाकली अशी. आणि त्यानं इथं चावलं, इथं पकडलं होतं गच्च. मग ही पळत आली आणि त्याचं म्हणजे मला चावताना सोडवत होती, त्याला असं खेचत होती. तर त्या बाया आल्या आणि त्याचा बाप आला, त्या दोघा तिघांनी तिचे केस पकडून अशी ओढाओढ सुरू केली, इकडून तिकडं कसं पण खेचायला लागले, शिवीगाळ करायला लागले. <clears throat> आणि जे सोडवायला आलते शेजार पाजारचे,
तुम्ही तो व्हिडिओ व्हायरल केला नाही का?
तो व्हिडिओ नाही अजून मी अपलोड केला, तो टाईम आल्यावरती करायचा आहे म्हणून तो तसाच ठेवलाय मी.
का? किती टाइम आणायचा?
<clears throat> कित्येक टाईम आणायचं असं काय नाही,
हम्म.
एकदा जरासा त्याला ब्रेक द्यायचा आहे, परत जर त्यांनी काय बोललं तर मग तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे, म्हणून हे केलंय मी.
पहिले ते बोलण्याचा अजून वेळ बघा.
<clears throat> नाही समोरून तर येऊ दे की.
थांब की मग तो पण व्हिडिओ अपलोड करेल. ते कसे गडी माणसं असून बायाच्या अंगावर पळत येत होते. त्यांनी व्हिडिओ चालू केल्याच्या नंतर आमच्या अंगाला हात लावला नाही. व्हिडिओ चालू करायच्या आधी मारहाण केली आणि ज्यावेळेस मी व्हिडिओ थांबवला, मोबाईल पोरांकडं दिला की त्यांनी ते ओळखलं आणि ते कसं की दुसऱ्यानं पण मध्ये मध्ये चान्स मारून घेतला खूप जणांनी.
त्यांचं कुठं बरं तरी होणार.
<coughs>
आर्यनला पण मारलंय म्हण एका जणानं.
बघा इथं हे सुजलंय पूर्ण हे.
हो.
मला तर ॲडमिटच व्हावं लागेल असं वाटायलंय, कारण माझा गळा खूप सुजला गेलाय.
आणि हाय वाटा.
<coughs> आम्ही कसं पोरं बारके आमचे, ते कसं मोठी माणसं आहेत ना सगळे, बारकं कोणच नव्हतं त्यांच्यात, सगळे मोठेच्या मोठे. आणि मी एकटा होतो आणि पुन्हा तुमची वहिनी. बाकी सोडवणाऱ्यांना उलट ते शिवीगाळ करून त्यांनी पण पळून गेले नंतर. त्यांनी इथं असं पाठीमागे मारहाण केली, इथं इथं चावलं मला, तेवढंच हे के झालं. आणि तुमच्या वहिनींना ते केस पकडून खेचत होते इकडून तिकडं, शिवीगाळ करत होते. त्यांचा राग जास्त हिच्यावरती होता की हिनं का सांगितलं मला, म्हणजे त्यांच्या मनात असं होतं की हिनं मला नाही सांगायचं पाहिजे होतं. आणि असं पहिल्यांदा नाही झालं, हे दुसऱ्यांदा झालं.
तिसऱ्यांदा.
<coughs> जेव्हा पण मी घरी नसतोय त्यावेळेसच ते तसं करतात आणि ज्यावेळेस मी घरी येणार आहे त्याच्या आधीच त्यांनीच आपापसात भांडणं करून म्हणजे ते मिटवून टाकतात की मला बोलायच्या आधीच त्यांनी असं माणूस समोरून रागात आला की त्याला गार कसं करायचं हे त्यांना टेक्निक माहिती आहे. म्हणजे मी यायच्या आधीच ते आपापसात उगाच भांडणं करून टाकतात. ही आहे माझी छोटीशी फॅमिली. हे दोन, इकडं एक बसलाय, हे तीन लेकरं, मी, माझी बायको, माझे बाप कुठं गेला, माझा बाबा, आई पण आहे, मला काय आई नाही असं नाही, ती बहिणीकडं असते ना, त्यामुळं व्हिडिओ दिसत नाही.
इथं तिथं इथं प बा पप्पा
<coughs> कुठं?
दादा इथं होतं बघ.
हां, तेव का तिथं बसलेत बाबा. त्यांना पण सोडवत असताना हे केलं, त्यांना पण धकलाढाकली केली त्या लोकांनी.
कुठे तिथं
मला तुम्हाला लई गोड लागते ते. आता एक बोलायला.
मला कोण गोड नाही ना कडू नाही, पण वाटतंय की बाबा चांगला आहे माणूस, पण तो चांगुलकीचा कसा फायदा घेतोय काय समजतंय.
हम्म, माहीत आहे.
कोणत्याही गोष्टीचा अनुभव मिळायलाच पाहिजे. कधी पण विहिरीत उडी टाकल्याशिवाय पोवायला येतंय का नाही ते पण कसं माहिती होणार ना.
तुम्हाला सारखंच ते अक्कल घडावं लागतं सारखं.
विहीर माणसाला बुडवून टाकते हे पण समजायला पाहिजे ना.
आता तो एक अनुभव भेटला म्हणायचा, जे पण होतं चांगल्यासाठी होतं.
सारखं जाणं भाव लागतो एक दिवस नाही.
हे आमचं छोटंसं घर, हे इथून एवढं आणि पुन्हा आतमध्ये आतमध्ये ते काम झालेलं थोडंसं राहिलंय, सेट होऊ द्या, ते उद्या दाखवेल तुम्हाला काय केलंय काम ते.
फुलका कचर काही चणा वेळ सोन्या गप्पनी.
रोहन आर्यन पटापटा खायचं रे, पोट भरून खायचं म्हणजे तुमची तब्येत वाढती, तुम्ही मोठं होता लवकर.
कोण?
खायचं असं पोट भरून जेवण करायचं. दुकानातलं खाल्लं की प माणूस लवकर मोठा होत नाही. लेकरं पोट भरून भाकर खायची, भाजी भात
हेट उतर, हेट उतर तू.
<coughs> कचा कचा खाल्लं की मग तुम्ही वाढता. रात्री जर तुम्ही जर दोघं माझ्या जोडीला असले असते, मोठे असले असते, तर मग आपल्या केसाला धक्का लागला असता का?
लास राहून ला.
मी त्याला मारलं होतं की आधी.
हां, मग मोठं व्हायचं, शिकायचं खूप. तुमचा अभ्यास घेताना मी कधी कोणाला दिसत नाही असं म्हणतात. आर्यन जरासा एक सहाचा पाडा म्हण रे.
बास कटा चोवीस सहा पंचवीस तीस सहा तीस चाळीस बेचाळीस आठ आठ छह छप्पन सात साठ
अरे किती घाण चाललास र तू, हंगोळ तर कर.
अं, बाराचा बोल बरं, बाराचा बोल बरं.
बारा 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 चोवीस बारा तेवीस बारा पाच बारा पाच चार बारा बारा बस चौऱ्याऐंशी बारा आठ चार नऊ बारा
बारा पाच.
<clears throat> दुसरेला आहे तो. सगळेच पोरं अभ्यासात हुशार असतं असं नाही. तसा माझा रोहन आहे, तो थोडा वीक आहे. अभ्यास जर त्यांचा घेतला नसता <clears throat> तर दुसरीतला पोरगा पाडा बोलला नसता. <clears throat> सगळंच काही करतो आम्ही, पण सगळंच काही कॅमेरासमोर दाखवत नाही, असं असतं.
मम्मी हात करे.
हे एवढं सुजलंय पाक एवढं. मला तर वाटायले की मी ॲडमिट व्हावं जाता न जाऊन, कारण की लय दुखायले ते पूर्ण. हा पूर्ण इथून असा एवढा भाग दुखायलाय असा.
काठ फाडोस
त्यांना खायला मिळत नाही काही मटण मासा.
चावलं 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 तेव्हा त्याला असं बॅटनं हाणलं होता हे तर छातीवर.
मग हे पोरं कसं की असं काही ना काही छोट्या मोठ्या वस्तू घेऊन मारत असते, म्हणून याला यांना पण मारलं, याला मारलं आर्यनला.
मी त्याला उलटा मारला बॅटनं.
<coughs> आता कोणत्याही मुलांना त्यांच्यासमोर आईबापावरती अत्याचार होतोय, सहन होतं का नाही? मग त्यांनी हात बॅट काय तर त्यांची खेळायची आहे ना, ती रबरी बॅट ती घातली असेल आणि आम्हाला इकडं असं खेचून नेलं ना, म्हणजे दुस जे सोडवायला आलते त्यांनी. मग त्यावेळेस मी इथं नसताना मग आर्यनला मारलं त्यांनी. आर्यन तू आंघोळ कर, जा उठ, मी पण करणार आहे आता.
मी त्याला कुत्र्यासारखं खाऊ बॅट घेतला.
मोठा हो पहिलं, तू शाळा शिक,
नाही पण त्याला हाणलं.
जा आंघोळ कर, उठ.
तिची बहीण आली.
तू पण कर रोहन. कुठं खेळत होता बरं तुम्ही?
घरीच होतो. चालेल, आंघोळ करा.
दिवसभर घरी खेळायला.
तिचे केस कसे लांबके आहेत ना, मग ते केस असं सोडतच नव्हते, ते लांबपर्यंत असं खेचत होते.
घेत होतो.
माझे केस त्यांना बघवत नाही.
तिच्या हातातल्या बांगड्या फिंगड्या सगळं फुटल्या, कानातलं ते काही ओढलं.
मम्मी घरी लागला चाकू बॅट त्याच्यामुळे बोली बोल बोल घेतो मन घेतात.
बघितलं मग हे आहे कारण.